Fifth class. ये इकडे, इकडे ये. का काढलं बेटा तुला शाळेतून? नाही नाही, आज बाहेर नाही मॅडम, नाही नाही, राहू द्या, तुम्हाला कळू द्या सगळ्यांना तुमचं काय चाललंय ते. फीस भरायला काय मी रेडी नसतो का? नेहमी तुमचं एक दिवस फीस नाही भरायला, लगेच द्या, लगेच द्या. हे काय चाललंय? शाळेचा तमाशा चाललाय का सगळ्या पैशावरती?
मी आता व्हॉट्सअप वगैरे काही यूज करायचं नाही. जे काही मेसेजेस असतील ते तुम्ही सगळे केमू ॲपवर पाहायचे. तर केमू ॲपवरती 1 ते 12 तारीख आहे. तर मी आज 10 तारीख म्हणून आज माझी सॅलरी झाल्यानंतर मी फी भरणार होती. पण या लोकांनी आज शाळेचा पहिला दिवस असून मुलांना सगळ्यांना असं बाहेर बसवलं, खाली बसवलं होतं असेंब्ली एरियामध्ये मांडी घालून खाली.
पहिल्याच दिवशी चालू वर्षातील शाळेतली फी न भरल्यामुळं महागिरी इथल्या पोलीस शाळेत शिकणाऱ्या 100 मुलांना त्यांच्या पालकांना कल्पना न देता वर्गाबाहेर काढण्यात आलं. अशी 100 मुलं बाहेर काढण्यात आली. यात पोलिसांबरोबर इतर सर्वसामान्य नागरिकांची देखील मुलं आहेत. शाळेचं एक ॲप आहे आणि त्या ॲपवर 12 तारखेपर्यंत फी भरू शकता असं नमूद करण्यात आलंय. पण असं नमूद केलं असताना देखील आज शाळेचा पहिला दिवस आहे आणि आजच फी आणायला हवी होती असं म्हणत पोलीस शाळा प्रशासनानं 100 मुलांना वर्गाच्या बाहेर शाळेतील ग्राउंडवर बसवून ठेवलं. यावर पालकांचं काय म्हणणं आहे ते पहा.
सकाळी मी नाईट ड्युटी करून घरी आलो होतो. घरी आल्यावर 9, 9:30, 10 वाजता मी घरी पोहोचलो. तर मी माझ्या मुलाला विचारलं, बाबा तू घरी का आला? तर माझ्या मुलाने सांगितलं, वडील पप्पा फीस भरली नाही म्हणून मॅडमनी मला घरी पाठवले. तर मी बोललो, तर मॅडमनी काही पत्र वगैरे नोटीस वगैरे काही दिलेलं आहे का? नाही म्हणे, मेसेज दिलेला आहे.
काय तुमच्या शाळा प्रशासनाशी बोलणं झालं का?
शाळे वगैरेशी काही बोलणं नाही. त्यांनी सांगितलं एवढं मेसेज दिले तुम्हाला, ती फी भरण्याशिवाय तुम्हाला तुमचे विद्यार्थी तुमचे विद्यार्थी किंवा मुलं बसवण्यात येत नाही.
किती फी बाकी होती? तुमची काय मागणी असेल?
3.5 आणि मुलीची 2,500, टोटल मिळून 7,000 रुपये आम्ही भरलेले आहे.
तुमची काय मागणी आहे? मुलांना बाहेर काढलं, बाहेर बसवलं.
मागणी आमची एकच आहे की मुलांना बाहेर काढू नका. काय तुमची मागणी आहे, आपल्या शाळेची मागणी आहे, ते पत्र द्या, नोटीस द्या, पालकांना कळवा, विद्यार्थ्यांना कळवा, प्रेमाने समजून सांगा. विद्यार्थ्याचा आज पहिला दिवस होता. आज पहिला दिवस म्हणजे आनंदाचा दिवस असतो, तो सगळ्यात महत्त्वाचा दिवस असतो. शेवटचा आणि पहिला हा दिवस महत्त्वाचा आणि आनंदाचा असतो. पहिल्याच दिवशी जर आपण विद्यार्थ्याची मन नाराजी करता, याला शाळा म्हणतात का?
माझी आता एकच महिन्याची फी आहे. फी मी म्हणजे दर महिन्याला फी भरते. तर आता या महिन्याची एक फी आणि एक टर्म फी अशी मी दर महिन्याच्या 10 तारखेला भरते. पण यांनी ॲपवरती दिलेलं आहे की 1 ते 12 तारीख. आणि शाळेतून यापूर्वी पण मेसेज आलेला की तुम्ही आता व्हॉट्सअप वगैरे काही यूज करायचं नाही. जे काही मेसेजेस असतील ते तुम्ही सगळे केमू ॲपवर पाहायचे. तर केमू ॲपवरती 1 ते 12 तारीख आहे. तर मी आज 10 तारीख म्हणून आज माझी सॅलरी झाल्यानंतर मी फी भरणार होती. पण या लोकांनी आज शाळेचा पहिला दिवस असून मुलांना सगळ्यांना असं बाहेर बसवलं, खाली बसवलं होतं असेंब्ली एरियामध्ये मांडी घालून खाली.
आणि दरवेळी या शाळेची असतातच फी वरून नाटकं. प्रत्येक वेळी त्यांचे रूल्स अँड रेग्युलेशन चेंज होत असतात आणि प्रत्येक वेळी नवीन नवीन ॲप असतात. आता त्या ॲपवरती ॲक्च्युली 2 दिवसापूर्वी मी ट्राय करत होते, पण माझी फी पेड झाली नाही. तर माझ्या 1-2 मैत्रिणींनी पण मेल टाकले, मला का सल्ला दिला की तू शाळेमध्ये मेल टाक की तुझी फी पेड होत नाहीये. तर मी म्हटलं ठीक आहे, त्याच्यामध्ये 12 तारखेपर्यंत आहे, तर 12 तारखेपर्यंत माझी फी पेड होईल असं. आणि आज माझ्या मुलाला इथे खाली बसवलं, तर पण स्कूलमधून मला फोन आला नाही. मला माझ्या एका मैत्रिणीने सांगितलं म्हणून मी इकडे शाळेत आले एन्क्वायरी करायला. आणि मी त्यांना सांगितलं की तुम्ही असं पण माझ्या मुलाला क्लासरूममध्ये घेतलेलं नाहीये, बाजूलाच बसवलेलं आहे, तर तुम्ही त्याला खाली पाठवून द्या. तर माझ्या मुलाला खाली पण पाठवत नाहीयेत.
ही घटना समजताच शिवसेना शिंदेंची युवासेना आक्रमक झाली. त्यांनी मुख्याध्यापकांना निलंबित करण्याची मागणी शिक्षण मंत्र्यांकडे केली आहे. मुख्याध्यापकांची भेट घेतल्यानंतर युवासेना कार्याध्यक्षांनी काय म्हटलंय ते पाहूया.
विद्यार्थ्यांना शाळेमध्ये प्रवेश हे नाकारलं होतं. आज या शाळेचे ज्या प्रिन्सिपल आहेत, अलेक्झांडर विक्टिस असं त्यांचं नाव आहे, त्यांच्याशी आम्ही चर्चा केली की या 112 विद्यार्थ्यांना आपण कशासाठी बाहेर बसवलं होतं. तर त्यांचं असं म्हणणं आहे की ह्या विद्यार्थ्यांनी त्यांची फी भरली नव्हती, त्यामुळे आज त्यांना आम्ही बाहेर बसवलेलं आहे. तर मी त्यांना विचारलं की तुमच्या शाळेच्या ज्या ॲपमध्ये, ह्या ॲपमध्ये आपण पाहू शकता ड्यू डेट ही 12 जून दाखवलेली आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की जरी 12 तारीख असेल तरी आजपासूनच आम्ही ही कारवाई सुरू केलेली आहे. मी कुठेतरी विद्यार्थ्यांना ह्या फीच्या माध्यमातून त्रास देण्याचं जे काम आज या शाळेच्या आणि त्यांच्या मॅनेजमेंटनी केलेलं आहे त्याचा पूर्णपणे विरोध करत आहे. युवा सेनेच्या माध्यमातून आज आपल्या सगळ्या मीडियाच्या मी जे मीडियाचे आमचे प्रतिनिधी आहेत त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी जे व्हिडिओ काढले त्या व्हिडिओमुळे आज खरं तर या 112 विद्यार्थ्यांना प्रवेश तरी मिळालेला आहे. मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की आज या 112 विद्यार्थ्यांवर अन्याय होणार नाही ह्यासाठी युवा सेना या ठिकाणी आलेली आहे. आमचे या विभागाचे स्थानिक शाखा प्रमुख निखिल बुडजडे असतील, युवा सेनेचे माझे कार्यकारिणी सदस्याचे प्रतिनिधी नितीन लांडगे असतील, जितेश गुप्ता, निखिल वाळके, सर्व आमची जी टीम आहे ते या ठिकाणी त्यांनी तातडीने या ठिकाणी आलेले आहेत. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो की ज्या पद्धतीनं आज या मॅनेजमेंटनी विद्यार्थ्यांबरोबर जे काही केलेलं आहे त्या गोष्टीचा आम्ही पूर्णपणे निषेध करतो. आणि येणाऱ्या काही तासांमध्ये आमचं एकच विनंती असणार आहे सन्माननीय शिक्षण मंत्र्यांना की ज्या अलेक्झांडर विक्टिस ही जी प्रिन्सिपल आहे ही प्रिन्सिपल अतिशय उद्धट बोलणारी बाई आहे. विद्यार्थ्यांना जर उद्याला मानसिक त्रास झाला तर ती म्हणते तो त्यांचा विषय आहे, त्यात आमचं काही घेणं देणं नाहीये. ती आम्ही तिला एवढंच सांगितलेलं आहे,
पत्रकार भेटायला गेलो होतो.
आम्ही तिला एवढंच सांगितलेलं आहे की जर कुठल्या एका विद्यार्थ्यांनी उद्याला काही जर केलं तर त्याला जबाबदार तुम्ही असाल. तर ती म्हणते ठीक आहे, ज्याला जे करायचं त्यांनी ते करावं, असं तिची ही उद्धट भाषा होती. मी सन्माननीय दीपक केसरकर साहेब हे शिक्षण मंत्री म्हणून मी त्यांना लगेच एक निवेदन देणार आहे आणि या प्रिन्सिपलला ताबडतोब ह्या पदावरनं ते मुक्त करतील, त्यांना सस्पेंड करतील, ह्यासाठी मी पूर्णपणे मागणी करणार आहे. जोपर्यंत त्या बाईची सस्पेन्शन होत नाही.
100 विद्यार्थ्यांना शाळेने बाहेर काढल्यानंतर युवा सेना चांगलीच आक्रमक झाली. त्यांनी प्रिन्सिपलांना धारेवरती धरलं, मात्र प्रिन्सिपलाकडून उडवाउडवीची उत्तर मिळण्याचा आरोप त्यांनी केलाय. त्याचबरोबर युवा सेनेनं शिक्षण मंत्र्यासोबत पत्रव्यवहार करून प्रिन्सिपलांना निलंबित करण्याची मागणी केलेली आहे. मात्र याबाबत आम्ही प्रिन्सिपलाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी कोणतीही प्रतिक्रिया देण्यासाठी नकार दिलेला आहे. त्यामध्ये शाळा प्रशासन असेल किंवा शिक्षण मंत्री असेल याबाबत काय निर्णय घेतील हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. रणजित इंगळे, लोकमत, thane.